नमस्कार मित्रांनो, मी सीमा CharchaVikasachi चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत करत आहे. आज आपण शासनाची ज्येष्ठ कलाकारांसाठी मानधन योजनेबद्दल माहिती पाहणार आहोत. आता राज्य शासनाच्या सांस्कृतिक कार्य विभागाने राजर्षीशाहूमहाराज ज्येष्ठ साहित्यिक व कलाकार मानधन सन्मान योजनेअंतर्गत कला आणि साहित्य क्षेत्रातील योगदान देणाऱ्या ज्येष्ठ व्यक्तींना दरमहा पाच हजार रुपये मानधन देण्याची योजना जाहीर केली आहे. योजनेचा लाभ घेण्यासाठी पात्र लाभार्थ्यांना एकतीस जुलैपर्यंत आपलेसरकार पोर्टलवर ऑनलाईन अर्ज करण्याचे आवाहन अहिल्यानगर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांनी केले आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी लाभार्थ्याचे वय पन्नास वर्षापेक्षा जास्त असावे. दिव्यांगांसाठी चाळीस वर्ष, कला आणि साहित्य क्षेत्रात किमान पंधरा वर्षाचे सातत्यपूर्ण दर्जेदार योगदान असावे. ज्येष्ठ, विधवा, परित्यक्ता आणि दिव्यांग कलाकारांना प्राधान्य देण्यात येईल. कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न साठ हजार रुपयांपेक्षा जास्त नसावे. केवळ कलेवर अवलंबून असलेले किंवा सध्या इतर कोणतेही उत्पन्न नसलेले कलाकार या योजनेसाठी पात्र आहेत. इतर कोणत्याही पेन्शन योजनेत समाविष्ट नसलेले आणि महाराष्ट्राचे रहिवासी असलेले कलाकार या योजनेसाठी पात्र राहतील. त्यामुळे आपल्या गावातील व परिसरातील सर्व कलावंतांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. अशाच महत्त्वाच्या व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.